पवार साहेबांचा पक्ष फोडला, उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला, दोन मराठी माणसांचा पक्ष फोडण्याचं पाप भारतीय जनता पक्षाने केलं आणि हे सगळे फोडले ते नेऊन तिकडं मंत्री केले. मगाशी रोहिणीताई म्हटल्या, हे सत्य आहे की भारतीय जनता पक्षामध्ये निष्ठावंताची कदर होत नाही. या मतदारसंघातले लोकप्रतिनिधी आधी वेगळ्या पक्षात होते, त्याच्या आधीपासून कामराज निकम जिल्हा परिषदेचे ब्याण्णव सालापासून सदस्य भारतीय जनता पक्षाचे होते. मग ओरिजिनल कोण आहे? पलीकडं खडसे साहेबांच्या आधी काय परिस्थिती आणली आहे? ठीक आहे, आता ते आम-, काही अडचणी झाल्या, पण महाराष्ट्रातल्या निष्ठावंत लोकांना खड्यासारखं बाजूला करून स्वतःची टोळी तयार करण्यात काही लोकांना यश महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षामध्ये आलंय आणि हाच खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षात उद्रेक आहे.